पारव्यांना दाणे टाकण्याचा आग्रह धरणाऱ्यांनी माझ्यासोबत असलेल्या मानकर शिंदे परिवाराच्या वाट्याला आलेले भोग ऐकण्याची गरज आहे. श्याम मानकर हे गेली अनेक वर्ष पुण्याच्या सार्वजनिक जीवनामध्ये आहेत. दुर्वांकूर डायनिंग हॉलचे मालक म्हणून पुण्यामध्ये त्यांची ओळख आहे. मात्र आत्ता ते आपल्यासोबत आहेत ते एक असहाय्य वडील म्हणून, एक हतबल बाप म्हणून. कारण पारव्यांमुळे आजार होऊन त्यांच्या 43 वर्षांच्या मुलीचं शीतल शिंदे यांचं यावर्षी जानेवारी महिन्यात निधन झालं. श्याम मानकर आपल्यासोबत आहेत. ज्यांचं निधन झालं त्या शीतल शिंदे यांच्या मुलगी माऊली आपल्यासोबत आहेत आणि शीतल शिंदे यांच्या ननंद रुपाली कामठे या देखील आपल्यासोबत आहेत. मानकर सर, याची सुरुवात कशी झाली? लोकांना याचं गांभीर्य कळावं यासाठी सगळा घटनाक्रम तुम्ही सांगा.
साधारणतः 2017 साली तिला खोकला येऊ लागला आणि तो खोकला मग सुरुवातीला आम्ही आमचे जे डॉक्टर्स होते त्यांना दाखवलं, परंतु तो महिनाभरानंतर काही थांबेनासा झाला. त्याच्यानंतर मग तज्ज्ञ डॉक्टरांकडे दाखवण्यासाठी मग पुणा हॉस्पिटल असतील, लीलावती हॉस्पिटल असेल, मंगेशकर हॉस्पिटल असेल, DY Patil hospital असेल, इथल्या सर्व तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवण्याची सुरुवात केली. परंतु जेव्हा ही जी सुरुवात झाली तर सगळ्यात प्रथम आम्ही पुण्यामधील डॉक्टर बमकिन हे जवळपास त्या काळामध्ये 80 वर्षाचे वयोवृद्ध, आम्ही तिथे ज्यावेळेस त्यांना हे सांगितलं की हिचा खोकला काही जात नाही, त्याने आम्हाला असा प्रश्न विचारला, तुम्ही राहतात त्या ठिकाणी कबुतरांचा बसण्याचं तिथे त्यांना खाद्यपदार्थ टाकण्याची जागा आहे का? तर ती सत्य घडलं आणि त्या ठिकाणी गच्चीतच दाणे टाकण्यात असल्यामुळे.
कुठे राहायच्या तुमच्या मुलगी?
ही मुलगी ताडीवाला रोडवर राहत होती, सौरभ रेसिडेन्सीमध्ये राहत होती आणि त्या सोसायटीमध्ये गच्चीमध्ये दाणे टाकत असत लोक. परंतु ते दाणे टाकल्यानंतर रोज त्या कबुतरांना सवय लागली, आपल्याला आता दाणे इथेच मिळत आहेत, मग त्याच बिल्डिंगमध्ये आपलं वास्तव्य करावं आणि म्हणून मग ती खिडक्या असतील, तावदाने असतील, याच्यावरच ते तिथे बसू लागले. आणि ते बसू लागल्यामुळे तिथे जी विष्ठा करत होते त्या विष्ठेमुळं जे विष्ठा ही आहे ती कालांतराने वाळती, वाळल्यानंतर ती एक प्रकारे पावडर निर्माण होती आणि ती पावडर निर्माण झाल्यानंतर हवेत ती उडू लागते. हवेत उडल्यानंतर ती मानवी जीवनात म्हणजे मानवाच्या श्वसनी मार्गे ती फुफ्फुसात जाते आणि ती गेल्यानंतर फुफ्फुसाला डॅमेज म्हणजे जखम करायला सुरुवात करते. आणि ती सुरुवात झाली तेव्हाच मग ते लक्षात आलं की बा त्या ह्याचे उपाय काय आहेत. मग अनेक औषधं घेत असताना सातत्याने दर 3 महिन्यांनी महिन्याने तिला काही आजार वाटला की बा आज आपल्याला डॉक्टरांना भेटायचं आहे, मग डॉक्टरांच्या अपॉइंटमेंट्स घेतल्या तर मग मुंबईची घ्यायची. इथे पुण्यामध्ये मंगेशकर हॉस्पिटलला बाळासाहेब पवार आहेत, इथे पुणा हॉस्पिटलला डॉक्टर अभ्यंकर आहेत, नंतर DY पाटीलला जे कोंद्रे आहेत असे, आणि लीलावती हॉस्पिटलचे डॉक्टर पगू यांच्याच ती स्वतःहून चर्चा करत असे की आज मला हा त्रास होतोय, कुठली गोळी कमी करू का, हे करू का. म्हणजे तिचा औषधांबद्दल सुद्धा इतका अभ्यास झाला होता की मला या गोळीने त्रास होतोय तर मी कमी करू का, दुसरी गोळी बदलून देता का, अशी ती सातत्याने संपर्कात राहत असत. आणि तिच्यामध्ये इतकी विलपावर होती की कालांतराने ती विलपावर वाढवण्यासाठी डॉक्टरांनी दिलेला सल्ला, मग तिने काय केलं, तिने स्वतःच एक जिम तयार केलं आणि ते जिम करत असताना त्या जिममध्ये ती व्यायाम करू लागली. म्हणजे अतुल सिंग म्हणून ट्रेनर तिला रोज सकाळी 6 वाजता तिचा व्यायाम घेण्यासाठी गेली 7 वर्षे येत होते. आता हा ट्रेनिंग घेत असताना तिचा आजार तो बळावत चाललेला होता आणि त्याच्यातून तिच्याकडे काही प्रगती होत दिसत नव्हती. मग गेली 2-2.5 वर्ष असं दिसून आलं की तिला आता ऑक्सिजनची गरज आहे. कारण ऑक्सिजनची गरज यासाठी की मग तिला दम लागू लागला, खोकल्याची ढास काही थांबायची नाही आणि थकल्यासारखं वाटायचं, अस्वस्थता वाढायची. म्हणून मग ती गेली 2 वर्ष ऑक्सिजन 24 तास लावून बसायची आणि रात्रीच्या वेळेस तर सिलेंडर कॅरी.
सिलेंडर कॅरी करायला लागायचं.
आता 2 वर्ष तिचं जवळपास छोटा सिलेंडर असं छोटासा एक बॉक्समध्ये आता हल्ली निघाले, म्हणजे ह्या आपण कॅरी बॅगमध्ये घेतल्यानंतर तो कुठल्या कार्यक्रमाला जायचा असेल तर त्यावेळेस, पण ती अशी बाहेर कुठल्या कार्यक्रमाला म्हणजे घरातला आता प्रापंचिक कार्यक्रम आहे त्याला जाणंच पाहिजे, आवश्यक त्या ठिकाणी गेलंच पाहिजे, म्हणून ती ते बॉक्स घेऊन जात असे. परंतु नंतरच्या काळामध्ये साधारणतः एक 6-7 महिन्यापासून तो प्रकार वाढला. मग ते काय करायला लागले की या ठिकाणी किंवा त्या ठिकाणी असताना ती मोठी लांब नळी आणि तो ऑक्सिजनचा मोठा बॉक्स हा इथे ठेवून ती सातत 24 तास लावून ठेवलेला असे. आणि त्याच्यामुळे तिला अशी परिस्थिती निर्माण व्हायची की झोप कमी व्हायची, झोपच लागायची नाही. रात्रभर ती भिंतीला टेकून म्हणजे बसलेली असायची. अशा परिस्थितीने जवळपास 6 महिने काढले. म्हणजे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्यावेळेस तिला 19 जानेवारीला हे गोव्याला निघाले होते, परंतु ती म्हणले की आपण डॉक्टरांना DY Patil डॉक्टरमध्ये जे कोंद्रे डॉक्टर आहेत
नाही, गोव्याला का? म्हणजे हवा बदलासाठी?
हवा बदलासाठी तिला ते बदल गोव्यात बदल म्हणजे गोव्याला हवामान बदलल्यामुळे बरं वाटायचं, मुंबईत दमट हवामान असल्यामुळे तिला मुंबईत बरं वाटायचं. त्यामुळे हे 2-4 दिवस तिकडे जाय करत असेल. परंतु त्या दिवशी नेमकं असं झालं की 19 जानेवारीच्या दिवशी सकाळी ते डॉक्टर कोंद्रेंना भेटल्यानंतर डॉक्टर असं म्हणले की तुम्ही काही गोव्याला जाऊ नका, आता ॲडमिट व्हा. हे डॉक्टरांना ते सिरियसनेस लक्षात आला असेल किंवा हे हवामानात बदल होऊन काही होणार नाही किंवा तिथे वाढेल, त्रास आणखीन वाढला तर पळत धावपळ करावी लागेल, म्हणून त्यांनी या ठिकाणी म्हणले सिरियस काही नाही आहे. तिचं कारण ते काही फुफ्फुसाचं नव्हतं त्या दिवशी दुखण्याचं, तिचं कारण होतं कंबर दुखती, म्हणून ती म्हणली आपण डॉक्टरांचा सल्ला घेऊ. आणि त्याच्यामुळे मग तिथे गेल्यानंतर डॉक्टर म्हणले नाही तुम्ही जाऊ नका, त्याऐवजी इथे ॲडमिट व्हा. म्हणून 19 जानेवारी सकाळी तिला तिथं ॲडमिट केली इथं DY Patil हॉस्पिटलला. आणि DY Patil हॉस्पिटलला ॲडमिट करायचं कारण असं की DY Patil आणि हैदराबादचं हॉस्पिटल आणि तिथले डॉक्टर यांच्या संयुक्तरित्या तिथे जे फुफ्फुस प्रत्यारोपण असेल किंवा इतर अवयवांचं प्रत्यारोपण असेल त्याचं हे टाईप केलेलं होतं. आणि म्हणून मग ते DY Patil या हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथे हे सारखं जाणं येणं होत असे. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे की अशी परिस्थिती निर्माण झाली की डॉक्टरांना हे सातत्याने म्हणायचे की आम्ही त्यांना सारखं विचारायचो की हिचं प्रत्यारोपण करणं गरजेचं आहे का. प्रत्येक डॉक्टरचं असं म्हणणं असायचं की हिला आत्ता जरूर नाही, 2 वर्ष तरी जरूर लागणार नाही. त्यामुळे थोडंसं आम्ही असं होतं, कारण एक लक्षात घ्या, महत्त्वाची गोष्ट आहे की अनेक जणांना या गोष्टी माहीत नाहीत. प्रत्यारोपण म्हणजे काय? आपल्या घरातला माणूस जेव्हा काय दान करू शकतो की त्याचा जीव देणाऱ्याचा जीव जिवंत राहायला पाहिजे तो, म्हणून तो फक्त किडनी दान करू शकतो, याच्या पलीकडे काही करू शकत नाही. मग ज्याचं डेड झालेलं आहे म्हणजे ब्रेन डेड झालेलं आहे अशीच व्यक्ती हे डोनेट करू शकते आणि ती देखील नातेवाईकांनी सहमती दिली तर. आणि दुसरा नियम असा आहे, आरोग्य नियमावली दृष्टिकोनातनं कोणाचा नंबर पहिला आहे प्रथम पाहिलं जातं. आणि त्यानंतर दृष्टिकोन असा आहे की बा आता प्रायोरिटी खरोखरच झेलत आहे कोणा, त्यावेळेस पेशंट पुढे मागे केले जात असत. आणि गेल्या 6 महिन्यामध्ये ती नेमकं ड्यूला आली आणि तिचा नंबर आला, परंतु 2 वेळा तिला ते फुफ्फुस निर्माण झालं, परंतु दोन्ही वेळेस एकदा काय झालं की त्या फुफ्फुसाचा साईज मोठा होता, दुसऱ्या वेळेस जेव्हा आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हा ते फुफ्फुस डॅमेज होतं, त्यामुळे तिची ती संधी हुकली. परंतु जेव्हा 19 तारखेला नंतर ही परिस्थिती नव्हती, की ही जाईल म्हणून असं. परंतु 19 तारखेला संध्याकाळी जेव्हा डॉक्टरांनी ती आम्हाला विचारलं की तिचा कार्बन डायऑक्साईड साठतोय, कारण शरीरामधला आपण श्वास घेतो तेव्हा प्राणवायू घेतो आणि बाहेर श्वास सोडतो तेव्हा कार्बन डायऑक्साईड सोडतो. शरीरामध्ये कार्बन डायऑक्साईड साठणं म्हणजेच धोका. आणि म्हणून मग डॉक्टरांनी इथे तिला होल पाडून तो ऑक्सिजन बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. आम्ही डॉक्टरांशी बोललो की बा हे होल पाडल्यानंतर हिचं ट्रान्सप्लांटची वेळ आली किंवा फुफ्फुस उपलब्ध झालं तर काय हो करता येईल? ते म्हणले नाही, असा पेशंट 2-3 महिने जगू शकतो. परंतु ही काही 2-3 महिने जगली नाही. दुसऱ्या दिवशी रविवारी संध्याकाळी 10 वाजता तिचं निधन झालं. पण हे अपेक्षित नव्हतं, हे अनपेक्षितपणे घडलं. हसत खेळत जाणारी जी मुलगी ती अचानकपणे आमच्यातून निघून जाणे म्हणजे तिला सुद्धा वाटलं नव्हतं. ज्या दिवशी ॲडमिट केलं त्या दिवशी ती आमच्या जावयांना हात वरून सांगते की ठीक आहे मी, काही काळजी करू नका, ती स्वतःहून सांगते. आणि एकदम हा प्रसंग आमच्यावर उद्भवला, म्हणजे ते अनपेक्षितपणे हे घडलं गेलं.
हे ऐकायला सुद्धा अतिशय त्रास होतोय हे सगळं, म्हणजे कोणाच्या वाट्याला इतके त्रास येणं जे आहे, म्हणजे 7 वर्ष त्यांनी हा सगळा त्रास भोगलेला आहे.
हे म्हणून तर मग हे माझ्यावर, शिंदे कुटुंबियावर जो आज प्रसंग आलेला आहे तो समाजातील इतर कुठल्याही कुटुंबावर येऊ नये याची समाजाने दक्षता घेऊन आपण जे उघड्यावर दाणे टाकतो, आपल्या बिल्डिंगमध्ये टाकतो, आपल्या आवारामध्ये टाकतो, हे टाकणं बंद केलं पाहिजे. नाहीतर एक लक्षात ठेवा.
मला हे विचारायचं आहे की जेव्हा हा त्रास सुरू झाला, तुम्ही इतके सगळ्या डॉक्टरांकडे गेलेला आहात, पुण्यातलं मोठं म्हणवणारं असं कुठलं हॉस्पिटल राहिलंय असं नाहीये तुमच्याकडून, सगळी नावं तुम्ही सांगितली, याच्यावरती उपाय काही होऊ शकतो का?
नाही नाही, ह्याच्यावर म्हणजे
जर एकदा ते तुम्हाला फुफ्फुसाला बुरशीनी ग्रासलं,
फुफ्फुसाला जखमा झालं तर याच्यावर कुठलाही उपाय नाही. प्रत्यारोपण हा शेवटचा उपाय आहे. आणि प्रत्यारोपण केल्यानंतर मग तो पेशंट, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आमच्या जावयानी ते तिथे आठवड्याभरातून 2 वेळा 3 वेळा तिथे जात असत, दिवसभर बसत असत. ज्या पेशंटची म्हणजे DY Patil हॉस्पिटलमध्ये मग ते हार्टचं प्रत्यारोपण असू द्यात, हृदयाचं असू द्यात, किडनीचं असू द्यात, अशा पेशंट्सना ते भेटत असत की मला खात्री वाटली पाहिजे की निश्चित हिचा आजार इथे बरा होईल, प्रत्यारोपण नीट होईल. आदल्या दिवसाची गोष्ट सांगतो की त्या ठिकाणी 60 वर्षाच्या म्हणजे ज्यावेळेस ते फुफ्फुस उपलब्ध झालं होतं, मग हिला ते सेट होत नाही म्हटल्यानंतर 60 वर्षाच्या व्यक्तीला ते फुफ्फुस सेट झालं आणि 60 वर्षाच्या व्यक्तीला ते सेट दिल्यानंतर तो काळ एक दीड महिन्याचा होता त्यावेळेस.
तर त्यानंतर तिथे पुन्हा त्या व्यक्तीची आमची भेट झाल्यानंतर म्हटलं मी ठीक आहे. 60 वर्षाची व्यक्ती, म्हणजे इतकी DY पाटीलमध्ये खूप चांगली सोय सुरू झालेली आहे. परंतु हे मॅच होणं, तिला मॅच न झालं, सगळ्या गोष्टी आरोग्याविषयी.
खूप सगळ्या गोष्टी आहेत की ज्या जुळून यायला पाहिजेत. मौली, तुझी आई होती, तू पण हे सगळं गेली 6-7 वर्ष अनुभवत होतीस, रात्र रात्रभर झोप लागायची नाही.
म्हणजे काय बोलू कळत नाही मला, कारण की लहानपणीपासून मी ज्या आईला मला एवढं सगळे क्लासेसला घेऊन जाताना पाहिलंय, सकाळी उठून मला डब्बा करताना पाहिलंय, तिला एका पॉईंट नंतर वीक होताना बघणं हे खूपच अवघड होतं माझ्यासाठी नाही, पण माझ्या मोठ्या बहिणीसाठी. माझी मोठी बहीण माझ्या आईच्या खूपच क्लोज होती, तिने सगळं माझ्या आईचं केलंय. तिला म्हणजे मला माझ्या आईला रात्रभर झोप नाही यायची तिला, कारण की कॉन्स्टंटली खोकला यायचा तिला. असं आपण कसं झोपतो त्या पोझिशनमध्ये झोपता पण नाही, तर तिला असं पाठ टेकूनच असं थोडा आराम भेटायचा. मग माझी जी मोठी बहीण आहे ती कॉन्स्टंटली रात्रभर जागी राहायची की तुला काय हवंय का, काय पाहिजेल का सांगायला. माझ्या आईचे खूप स्वप्न होते की तिला खूप बाहेर फिरायला जायचे होते, तिला खूप सारे ॲक्टिव्हिटीज करायचे होते, पॅराग्लायडिंग, स्काय डायव्हिंग वगैरे वगैरे. आणि एका पॉईंट नंतर असं झालं होतं की तिला तिच्या रूमच्या बाहेर पण चालत येणं खूप अवघड होतं. जी आई जी सकाळी सकाळी उठून मला डब्बा करायची, तिला अशी परिस्थिती आली की तिला साधा चहा पण बनवता येत नव्हतं स्वतःसाठी. आणि ते बघणं माझ्यासाठीच काय, माझ्या अख्ख्या कुटुंबासाठी खूपच अवघड होतं. माझी आईला हे जे आपले सणवार असतात तिथे ते सगळं सणवारमध्ये सजणं, मग घराला सजवणं हे खूपच आवडतं. पण एका पॉईंट नंतर तिला ते पण जमत नव्हतं. ज्या ज्या दिवशी माझी आईला ॲडमिट केलं होतं हॉस्पिटलमध्ये, त्या दिवशी मी स्वतः तिच्यासोबत हॉस्पिटलला गेलती. का तर माझ्या मोठी बहिणीला जमलं नाही, तर मी, माझे वडील, माझी आई आम्ही हॉस्पिटलला गेलतो. आणि जेव्हा आम्ही तिला वर पेशंट रूममध्ये, तिला इमर्जन्सी वॉर्डला आधी गेलतो, त्यानंतर आम्ही पेशंट रूममध्ये गेलतो. तिकडे जेव्हा तिला आम्ही त्या पेशंटच्या बेडवर तिला बसवलं, तेव्हा एक 5-6 मिनिटासाठी ती अशी बेशुद्ध झाली किंवा ती उत्तरच देत नव्हती. मी, माझे वडील आम्ही एवढे घाबरलेलो की काय झालंय काय झालंय म्हणून तिला मी हलवत होतो. आणि ती मग ती नंतर उठली. आणि नंतर जेव्हा माझे वडील बाहेर गेले ते डॉक्टरांशी बोलायला, मी माझ्या आईला हे पण म्हणलेलं, अगं तू अशी बेशुद्ध झाली तेव्हा आम्ही केवढं घाबरलेलो, मी पप्पा एवढे घाबरलो. ती स्वतः हसलेली की काही नाही होणार आहे मला, मी एकदम बरी आहे, मी इथून बाहेरच निघणार आहे. आणि लगेच दुसऱ्या दिवशी असं सगळं होणं हे खूपच शॉकिंग आहे आमच्यासाठी, कारण की माझी आई खूपच एक्स्ट्रीमली स्ट्रॉंग होती आणि तिचं will power आहे ते पण खूपच जास्त होतं. तर हे खूपच शॉकिंग आहे माझ्यासाठी. ते अजून पण आम्हाला एक्सेप्ट करणं खूपच अवघड आहे की असं सगळं होतंय, झालंय आमच्यासोबत.
एक आपल्या आजूबाजूलाच हे पक्षी असतात पारवे, ते इतके धोकादायक आहेत की आपल्या कुटुंबातील एक व्यक्ती हस्ती खेळती घेऊन जात आहेत.
ॲक्च्युली ह्या सगळ्या गोष्टींसाठी मला असं वाटतं की एक अवेअरनेस हवं आहे, त्याची सध्या खूप गरज आहे. लोकांना असं वाटतं की बाबा पक्षी त्यांना दाणे टाकले पाहिजेत किंवा काय, पण त्याच्याच बरोबर तुम्ही मनुष्याला त्याचा किती त्रास होतोय. आता मी त्यांची नणंद म्हणून मी एक बरेच महिने त्यांच्याबरोबर मी राहिले होते. आमचं खूप छान नातं होतं. त्यांचा काय तो त्रास आहे आम्ही सगळ्या कुटुंबाने इतका जवळून अनुभवलेला आहे. तिचं ते रात्रभर जागरण आणि तिची will power इतकी स्ट्रॉंग असल्यामुळे ती तिचं ते न दाखवणं आम्हाला की नाही मला मी व्यवस्थित आहे, मी लवकर बरी होणार आहे. म्हणजे ती ज्या दिवशी इकडनं दवाखान्यात गेली त्या दिवशी सुद्धा तिचं इतकं ती स्ट्रॉंगली ती वाटत होती की नाही का की ती 100% परत येईल. आणि मी जाता जाता त्यांना म्हटलं पण वहिनी या लवकर घरी, मी वाट पाहते तुमची. माझ्या पाठीवर हात ठेवून त्या म्हणाल्या पण की आलेच रुपाताई मी. आणि सडनली दुसऱ्या दिवशी त्यांचं बीपी फ्लक्च्युएट व्हायला लागलं, ऑर्गन्स त्यांचे कोलॅप्स व्हायला लागले. आणि ह्या सगळ्यातनं असं वाटलं की हे इतकं महत्वाचं आहे का की पक्ष्यांना दाणे घालणं, की एखाद्या मनुष्याला आपल्या आयुष्यातून जाणं. त्याच्यामुळं मला असं वाटतं की समाजाला एक अवेअरनेस करून देण्याची सध्या खूप गरज आहे याची.
मानकर साहेब, शेवटी हतबलता जाणवते या सगळ्या अशा परिस्थितीमध्ये.
नाही, याच्यासाठी मानवी जीवन महत्वाचं का हे आपण सर्वांनी त्याचा विचार करणं गरजेचं आहे. निश्चितपणे हेही तितकंच बरोबर आहे की सृष्टीचं समतोलता ठेवण्यासाठी सर्वांना या ठिकाणी जगवलं पाहिजे, हेही महत्वाचं आहे. परंतु या गोष्टीसाठी आपल्याला आता प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. म्हणून मी सर्व पुणेकर असतील किंवा महाराष्ट्रातले नागरिक असतील या सर्वांना हात जोडून विनंती करतो, कृपा करून आपण या पारव्यांना आपण जिथे राहतो किंवा आपल्या जवळपासच्या एरियामध्ये कुठे उघड्यावर किंवा घरामध्ये, घराच्या गच्चीवर, खिडकीत त्यांना दाणे खायला घालू नका. कारण हा प्रसंग माझ्यावर आलेला आहे, परंतु तो यापुढे इतराच्या कोणाच्या जीवनात येऊ नये अशी ही फक्त मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
या मानकर आणि शिंदे कुटुंबांच्या वाट्याला जे आलं ते इतर कोणाच्याही वाट्याला येऊ नये यासाठी भूतदया म्हणून या पक्ष्यांना जे दाणे टाकतायत त्यांनी थोडीशी भूतदया मानवासाठी देखील राखून ठेवण्याची गरज आहे. निसर्ग त्याच्या परीने संतुलन राखण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र कोणत्याही प्राण्याची किंवा पक्ष्याची संख्या मर्यादेपेक्षा अधिक होते तेव्हा हे संतुलन बिघडतं. शिकल्या सवरलेल्या लोकांनी हे समजून घेण्याची गरज आहे. उदाहरण मानकर शिंदे कुटुंबांचं सगळ्यांच्या समोर आहे. कॅमेरामन अमोल गवाळे, मंदार गोंजारी, एबीपी माझा, पुणे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.